तर मित्र हो, कसं का स्वागत आहे तुमचा एक नवीन व्लॉगमध्ये. तर आपले जात आहो जरा काम पण तसाच आहे, आपल्याला जायचं आहे उद्या जरा दूरचे पल्ल्यावर, म्हणजे जरा दूर जायचं आहे फिराया. तर त्याच्यासाठी गाडीचा आपला PUC खपेल आहे, तर आपले जात आहो PUC काढाया. अजून टायराची हवा बवा ती पण चेक करू, बाकीचा अजून काय हवा ते पण नांगा लागेल. तर मित्रांनो तुम्ही पण जात हवस, तुमचा पण प्लॅन हवा असा दूर कुठं फिराया जायचा, तर गाडीचा सगळा कागदपत्र ओके ठेवा. आलो होतो PUC वाल्याचे पण काही चालू आहे का बंद आहे, तर बरं नांगू विचारून तर पाहू याला. PUC काढायची होती. हां, किती होतील बाईकचं?
बाईकचं ना BS3 आहे ना?
हां, 4 असेल.
4 ना?
हां, हे नांगा सांचेचा व्ह्यू पडा खतरनाक आयला. त्या नांगाना ढग कसं दिला, एक नंबर नांगाना. तुम्हाला पण नांगून भारी वाटत हो. आपल्या इथे लाहून गोलाचा टोल नाका, त्याचे पहिलेच आहे इकडं PUC काढायचा. या नांगा तुम्हाला पण काढायची हवी तर चला नांगू काका काय प्रोसेस करत आहे PUC काढायची. जरा फोटो काढून घेत आहे नंबर. तर मित्र आहे एक वर्षाचे 60 रुपये PUC. या नांगा मित्र आपल्या हे काढला PUC. आता आपल्याला जायचं आहे दूर, फक्त 60 रुपये एक वर्षाचं. ओके काम झाला. आता हवा बावा चेक करू. चला आपल्या हा काढला PUC. आता आहे ना का पेट्रोल पण खपत आला आहे रे, पेट्रोल पण टाका लागेल ना, अजून हवा चेक करा लागेल. आता आपल्याला निघायचं आहे उद्या सकाळीच 6 वाजता, मग काय कटकट नाही पाहिजे, त्याच्यासाठी आज सांचेच अख्खा काम ओके करू ना, उद्या निघू आपले. आपल्याला तिकडे राहायचं आहे 2-3 दिवस. आज आपला आहे पहिल्यांदा यो सांचेचा व्लॉग. सांचेचा व्ह्यू कसा काही जरा नांगा हे साईडला दिसे ना, लालसर होते ना ढग, एकदम मस्त व्ह्यू आहे खतरनाक. तर तुम्हाला पण जायचं हो मित्र हो जरा दूर फिराया सिटी एरियात, तर सगळा गाडीचा कागदपत्र काय ज्या लागत आहे सगळा ओके ठेवा ना, मग जा, म्हणजे तुम्हाला पण काय प्रॉब्लेम नाही या पाहिजे. त्याच्यासाठी आपले पण आलो PUC काढाया. ना सांचे कसा दिस, आज आपला सांचेच आहे व्लॉग.
आपले जात आहोत सीधा वरोतीचे पेट्रोल पंपवर. अरे ए थांब ना, देव येईन मला ठोकायचा ये नांगा ना <laughs> असा होय. तो पण येते साईडला ना आपले पण तसा तुमचे पण समोरचे कोणी येत हवा तर गाडी जरा थांबवा ना मंगा त्याला जाऊन दे जाय तिकडची ना मग तुम्ही पण जा, मला जायचं ते साईडला नाही तर तसा जाणं मग ठोकात आहे. अरे यार चलो आलो आपले सांचे सांचे कासा ना मंगा वरोती यांना का सांचे गर्दी. तुम्हाला काय वाटतं, दुपारची जास्ती गर्दी रह सकाळीच काय सांचे आपले कासा मार्केटला? जरा कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं. मला एवढी नाही गर्दी रे, कसं तरी सांचे वेळ दुपारची सारी फार गर्दी रह, आता नाही गर्दी एवढी. तर मित्रांनो जरा कमेंट करून सांगा तुम्हाला यो सांचेचा व्लॉग कसा वाटला जरा. आता पहिल्यांदा आपले सांचे असा व्लॉग बनवत आहो, जरा कमेंट करून सांगा. मला वाटतं 700 रुपयाचा पेट्रोल बस ऑल 7 लिटर. आपल्याला जायचं आहे 100 किलोमीटर अंदाजे, नाही याचा पण आहे 100 आहे आहे तिकडं एखादा मग आहे गर्दी आम्हालाच. तर चला आता भेटू डायरेक्ट पेट्रोल टाकून मग आपले टाकायचं 700चा पेट्रोल. ओके तर चला भाई लोक, अरे टाकी फुल सर झाला आपला हो. अरे 700 रुपयात टाकी फुल. यो आहे आपला सांचेचा कास्याचा नजारा. सांचे काय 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 गर्दी नाही. 6:30 झाला हा. चला आता राहिला लास्टचा काम, हवा चेक करायचा ना मग जाऊ घरा. आता हवा चेक करूया, बंद तर नाही ना केला हे हो. चला आता हवा चेक करू बरोबर आहे का नाही तर. पड़ी का है, पड़ी का हवा?
हाँ, है ही नहीं.
टायर ट्यूबलेस है इसलिए समझ में नहीं आता हवा है कि नहीं वो भी. चला झाला काम आपला ओके. हवा चेक केली तर हवाच नाही होती मागच्या टायरात, पुढच्या टायरात पण 10च पॉईंट होता. आणि बरं चेक केला तर फायदा तर झाला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर ना चॅनलला सबस्क्राईब करा.